फ्रेंड्स नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण लोणी घरच्या घरी लोणी बनवायची सोपी पद्धत पाहणार आहोत. तर हे पहा, या ठिकाणी मी एवढी लोणी घेतलेलं आहे. आता आपण ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं साठवून, ते दोन तीन तास पहिले बाहेर काढून ठेवलेलं आहे. रूम टेम्परेचरला झालं की आपण त्याला वाटून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यात. हे पहा, तर या ठिकाणी मी दोन मिक्सरची भांडी वाटून घेणार आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं थंड पाणी घालूया. हे पहा, थंड पाणी घालून थोडंसं वाटून घेणार आहोत. तर एका टोपात थंड पाणी घेऊया. हे पहा, थंड पाणी घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने वाटून झालेलं आहे. तर आता हे सर्व आपण ह्यामध्ये काढून घेऊया. लोणी स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण हे लोणी, जेणेकरून आपल्या तुपाला वास येणार नाही. तर पहा, सर्व एक समान असा गोळा करून घेणार आहोत आपण. दोन भांडी वाटून झालेली आहेत माझे. तर असा गोळा करून घेऊया आपण, त्यातलं सर्व पाणी निथळून घेऊ. हे पहा, आणि दुसऱ्या एका पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आणि रेसिपी कशी वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. ही लोणी काढायची पद्धत कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा मला. तर पहा, अजून एका पाण्याने स्वच्छ असं गोळा धुवून घेतलेला आहे. आपण पाहू शकता एकसारखा गोळा झालेला आहे. तर आता याच ठिकाणी आता कढई गरम करायला ठेवून देऊया आपण. तर पहा, कढई गरम करायला ठेवलेली आहे. गॅस कढई गरम व्हायला वेळ लागतो थोडा, म्हणून आपण गॅस थोडा मोठाच ठेवूया. एक दोन तीन मिनटं फक्त मोठ्या गॅसवर आपल्याला हा गोळा थोडासा वितळून घ्यायचा आहे. थोडासा गोळा वितळून द्यायचा आहे आपल्याला मोठ्या गॅसवरच. नंतर गॅस एकदम बारीक करायचा आहे, कारण आपलं लोणी लागायला नको, तूप करपट लागायला नको, म्हणून गॅस बारीक करायचा आहे. नंतर एक मिनिटभरासाठी फक्त हाय फ्लेमला थोडंसं हे करून घेऊ आपण आणि हळूहळू तो पूर्ण विरघळून द्यायचा असं व्यवस्थित बारीक गॅस करूनच. चांगला असा पांढरा तवंग आलेला आहे, पाहू शकता, बरोबर असं मस्त. गॅस मीडियम करूयात. हे पहा, तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आता सर्व असा वरती फेस फेस मिळतोय, पहा तुम्ही. गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे आपण. बारीक गॅसवर छान असं उकळून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित आणि असं ट्रान्सपरंट होईपर्यंत छान उकळून द्यायचं आहे त्याला आपल्याला. हे पहा, जेणेकरून करपट तूप लागणार नाही आणि जास्त दिवससुद्धा टिकतं, चवीलासुद्धा एकदम भारी लागतं घरचं तूप. तर ही पद्धत आवडली तर नक्की बनवून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा मला कशी वाटली तुम्हाला आजची साजूक तूप बनवायची पद्धत. तर पहा, अशा ठिकाणी बऱ्यापैकी आपलं ट्रान्सपरंट झालेलं आहे तूप, पाहू शकता तुम्ही.
तर मी एका थंड झाल्यानंतर आपण ते काढून घेणार आहोत. हे पहा, गाळून घेतलेलं आहे. थंड झाल्याच्यानंतर आता मी एका बरणीमध्ये भरून घेऊया, म्हणजे तुम्हाला कळेल अंदाजे किती तूप झालेलं आहे. पहा, तर एवढं तूप झालेलं आहे माझं, निघालेलं आहे. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा. भेटूया असंच पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.